जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपल्याला उपयोगी असणारे भरपूर असे निर्णय घेतले गेले आहे. त्यामध्ये खास करून जी काही आगामी पोलीस भरती आहे, या आगामी पोलीस भरतीबद्दल महत्त्वाचा काही निर्णय घेतलेले आहेत. ठीक आहे, पोलीस भरती आपण आता भरपूर असे विद्यार्थी असतील जे विद्यार्थी चालू पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन त्यांचं होऊन जाईल, पण भरपूर असेही विद्यार्थी असतील की त्यांचं सिलेक्शन होण्यापासून राहिलेले असेल. आता यासाठी अनेक विद्यार्थ्यांचं आता कोणकोणत्या गोष्टी फायद्याच्या आहेत ते आपण बघणार आहोत. त्याबरोबर बघा मित्रांनो, पोलीस भरती जी काय आहे ती याच वर्षी का घेण्यात येणार आहे, याचा मागचं रिझन काय असणार आहे? सर्वात महत्त्वाचं रिझन विधानसभा निवडणूक. लक्षात घ्या, विधानसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीचा दृष्टिकोन ठेवून अनेक निर्णय घेतले गेले आहेत. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, भावाचं योजना असतील, शेतकऱ्यांबद्दलची योजना असेल, सरकारी नोकरीविषयी योजना असतील, अनेक गोष्टी या विधानसभेचा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतल्या जात आहेत. पण काय का असेना, त्यामुळे का असेना आपल्याला फायदा झाला पाहिजे, आहे का नाही? आता जी काही आगामी पोलीस भरती काढणार आहे ती 9000 जागा जी आहे याच्यापेक्षा सुद्धा जास्त जागा असू शकते. किंबहुना एकंदरीत जर बघितलं आपण कमीत कमी 9000 आणि जास्तीत जास्त 15,000 पदांची जागा निघण्याची शक्यता आहे. आणि कधीपर्यंत निघेल जी, तर बघा ऑक्टोबरमध्ये निघू शकते, ठीक आहे, किंवा नोव्हेंबरमध्ये निघू शकते. दुसरा ऑप्शन आहे, जे काही मुंबईची परीक्षा चालू आहे, मुंबई पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट झाली की त्याच्यानंतर हे निर्णय घेण्याची शक्यता आहे, जागा निघण्याची शक्यता आहे. आणि या भरतीमध्येच तिसरा अजून महत्त्वाचा मुद्दा असणार आहे वय वाढ संदर्भात. वय वाढ संदर्भात ज्यांचं 2023 मध्ये वय संपलेलं आहे, ठीक आहे, 2023 मध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे यांना सुद्धा एक संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे अशी माहिती आलेली आहे समोर. ठीक आहे, संधी त्यांना देण्यात येणार आहे अशी माहिती आली आहे. म्हणजे बघा, ज्यांचं 2023 मध्ये संपणार आहे त्यांच्यासाठी एक अशी संधी देण्यात आली आहे. या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. ठीक आहे, आणि बघा आता जी काही पोलीस भरती चालू आहे, भले पोलीस भरतीची जागा डिक्लेअर होतील, फॉर्म भरून घेतील आणि जे काही एक्झाम पॅटर्न आहे ते एक्झाम पॅटर्न पुढच्या याच्यामध्ये जाऊ शकतो, वर्षामध्ये सुद्धा जाऊ शकतो. इवन जानेवारी किंवा फेब्रुवारी या महिन्यात सुद्धा ग्राउंड चालू होऊ शकतं. असा असणार आहे पोलीस भरतीचा नियोजन. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही अजून पोलीस भरती द्यायचं ठरवलेलं नसेल की आतापासून तयारी करायची ठरवलेली असेल तर कदाचित तुमचं या पद्धतीने शेड्यूल असू शकतो, या पद्धतीने तयार करू शकतात. आता बघा, सध्या मुंबईचा पेपर चालू आहे, मुंबईचं ग्राउंड चालू आहे, एकदम फास्ट प्रोसेसमध्ये होत आहेत, आहे ना, पटापट पटापट ग्राउंड घेत आहेत. साधारणपणे हा जो काही ऑगस्ट महिना चालू आहे, या ऑगस्ट महिन्यामध्येच संपूर्ण ग्राउंड संपवून टाकायचा असं नियोजन आहे, किंवा किंबहुना जास्तीत जास्त सप्टेंबरच्या अर्ध्यापर्यंत ग्राउंड संपवून टाकायचा, म्हणजे जवळपास 15 सप्टेंबर किंवा 10 सप्टेंबरपर्यंत मुंबईचा संपूर्ण ग्राउंड संपवून टाकायचा आहे नियोजन. आणि त्याच्यानंतर याच महिन्यामध्ये एंडिंगला पेपरसुद्धा घेणार आहेत. म्हणजे याच महिन्यामध्ये एंडिंगला जर पेपर झालं तर ही भरती प्रक्रिया पार पडली आणि त्याच्यानंतर मेरिट बिरिट लागेपर्यंत सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत मेरिट लागून नवीन पोलीस भरतीची जाहिरात या ठिकाणी येऊ शकते ऑक्टोबरपासून. आता हे सगळं शक्य आहे का किंवा हे सगळे घडू शकतं का? तर मित्रांनो, मी म्हणेन हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये काही होऊ शकतं. जरी आता पोलीस भरती झाली, 17,000 पदांची पोलीस भरती झाली, तरी बघितलं आपण तर रिक्त जागासुद्धा भरपूर आहेत, रिटायरमेंटच्या जागासुद्धा भरपूर आहेत. हा पहिला कारण झाला. आणि दुसरा कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा वाला विधानसभा निवडणूक, त्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी केल्या जाऊ शकतात. जर मित्रांनो तुम्हाला तयारी करायची असेल ऑफलाईन किंवा ऑफलाईन, ऑनलाईन किंवा ऑफलाईन, तर नवीन बॅचेस आपण चालू केलेले आहेत. याच्यासाठी कल्याण या ठिकाणी सुद्धा आपली बॅचेस चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. घाटकोपरमध्ये सुद्धा बॅचेस चालू आहे, त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. ठाणे या ठिकाणी सुद्धा आपली बॅच ऑलरेडी आहे, तर त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी मात्र आत्तापासून जोरात करू शकतात. 3 ठिकाणी आपली ब्रँच अवेलेबल आहेत, तिन्ही ठिकाणी जागा अवेलेबल आहेत, तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. आणि ऑफलाईनची सुद्धा मित्रांनो आपले प्रत्येक लेक्चर जे होतात क्लासमध्ये तेच लेक्चर लाईव्हच्या स्वरूपात तुम्हाला ॲपमध्ये पाहायला भेटेल. जर तुम्हाला ॲपमधून लाईव्ह लेक्चर अटेंड करायचं आहे, जर तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये राहत असाल तरीसुद्धा तो नवीन कोर्स जॉईन करून घ्या आणि संपूर्ण पोलीस भरतीची तयारी आत्तापासूनच करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.